हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. तुम्हाला सगळ्या भाज्या वगैरे दिसत असतील, ह्या सगळ्या भाज्या आम्हाला पुण्याला न्यायच्या आहेत. आमचे जाऊबाई आणि दीर पुण्याला राहतात, तर आम्ही तिथं चाललो आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची ट्रेन होती, तर तिथे एक दिवस राहून आम्ही जाणार होतो, तर त्यांनाच भाज्या वगैरे घेऊन चाललो आहे. आणि आता आमची जायची वेळ आली, सगळे आता इथं भेटायला आले आहेत. आणि जायच्या वेळेस ना एका साईडला फौजींसोबत जायचं आहे तो आनंद असतो, पण दुसरी बाजू आहे की सर्वांना सोडून जायचं. आणि एक महिना इथं राहिलो ना, मन असं एवढं रमून जातं की जायचं आहे ते विसरूनच जातो. तर इथं माझ्या नंदुबाई हे सगळेजण भेटायला आले आहेत. तर सासूबाई, माझे चुलत सासरे, चुलत सासूबाई सगळे येतात भेटायला. जाताना खूप इमोशनल होतं आहे, पण चला काही नाही, जायला तर पाहिजेच, कारण मुलांचं स्कूल वगैरे आहे, आता जाऊन ॲडमिशन घ्यायची भरपूर कामं पण आहेत. फायनली तो दिवस आलाच, सासरचे घर सोडून आम्ही चाललो होतो आता पुढच्या प्रवासाला. आणि पुढचं बघूया कसं आहे, कारण नवीन ठिकाणी चाललो आहे, नवीन फौजींचं पोस्टिंग आलं आहे, तिथला एरिया, तिथले रूम, तिथली सिटी कशा प्रकारे आहे ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कळेल. आणि आमचं पोस्टिंग कुठं आलं आहे ते पण मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. खूप दिवस झालं, खूप इंतजार केला तुम्ही सर्वांनी, पोस्टिंग कुठं आलं आहे. फायनली मी आज सांगते, कारण मी ते ना एक म्हणजे ट्रेनमध्ये बसल्यानंतर किंवा ट्रेन कोणती वगैरे हे सगळं दाखवायचा प्रयत्न करणार आहे, जिथं आमचं पोस्टिंग आलं आहे त्या ठिकाणचं. त्यामुळेच एवढ्या दिवस सांगितलं नाही. तर आता आम्ही घरच्यांना सर्वांना बाय बाय करून आम्ही निघालो होतो. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर इथून पुढचा प्रवास आहे तो आम्हाला ट्रॅव्हल्सनं करायचा होता. तर बघूया आता बस किंवा ट्रॅव्हल जे काही मिळेल ना त्याच्यातनं जायचं आहे आपल्याला. आणि गावाला पण गरमी खूप होती, खूप म्हणजे खूप. आणि चला आता आपण बघूया बस येते की नाही. थोडा वेळ म्हणजे वेट करावाच लागेल, कारण लगेच बस मिळेल असं काही नाही. आणि आमच्या घरापासून जवळच हा एक काय टोल नाका, हां टोल नाका आहे, तिथं आम्ही आलो होतो, कारण इथं बस वगैरे मिळतात. आणि ही बस आली होती कर्नाटकमधून, तर ह्या बसनं आपल्याला जायचं होतं स्वारगेटपर्यंत. तिथे त्याच्यानंतर आमचे दीर वगैरे येतील आम्हाला न्यायला. स्वारगेटपर्यंत आमचा प्रवास या बसमधून होता. तर चला मग आता बसमध्ये वगैरे बसूया, त्याच्यानंतर मग बोलते.
आणि चला आता आपला प्रवास बसचा सुरू झाला आहे. ह्याच्यानंतर स्वारगेटपर्यंत आपला हा प्रवास आहे. दुसऱ्या दिवशी आपली ट्रेन होती. एक रात्र आम्ही आमच्या जाऊबाई, दीर वगैरे तिथं आम्ही राहणार होतो, कारण आल्यापासून त्यांना भेटायला पण गेलो नाही आणि काही कारणामुळे ते पण आले नव्हते गावी. तर चला आपला प्रवास सुरू झाला आहे. आणि गावी जाताना ना मनामध्ये थोडंसं दुःख तर असतंच, वाईट तर वाटतंच, कारण आपण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये जावं पण आपलं गाव ते आपलं गावच असतं. एक सुकून मिळणारा तिथं म्हणजे आनंद पण असतो आणि एक शांतता पण असते. कितीही फिरा पण आपल्या घरामध्ये आपल्या गावाकडं आलो ना तर खूप छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं. आणि गावाकडं रमायला वगैरे टाईम लागत नाही. जसं आता नवीन ठिकाणी आम्ही जातो फौजींसोबत, तिथं थोडंसं रमायला किंवा गमायला थोडं टाईम लागतं. पण आपल्या गावामध्ये आपण कधीही या, 6 महिन्यांना एका वर्षानं या, लगेच आपल्याला एका दिवसातच रमायला गमायला सुरुवात होती. असं वाटतच नाही की आपण म्हणजे लई खूप दिवसांनी आलो किंवा काही. पण काय करणार, चला जायचं तर आहे. आणि आता इथं ना बस थांबली होती आपली नाश्ता वगैरे करायला. आम्ही तर सकाळीच घरातून जेवण वगैरे करून आलतो पोटभर, त्यामुळं काही नाश्ता वगैरे नव्हता करायचा. फौजींना म्हटलं काहीतरी थंडगारच पिऊया, लिक्विड असं ज्यूस वगैरे काहीतरी, गरमी पण खूपच आहे. आणि ह्या हॉटेलमध्ये ना नाश्ता वगैरे नव्हता, डायरेक्ट जेवणच होतं. तर नाश्ता वगैरे तर आम्हाला नव्हताच करायचा. तर चला इथं बघूया, मुलांचं काही स्नॅक्स वगैरे घ्यायचं चालू होतं. मुलांना बसायला म्हणजे प्रवास करताना ना काही ना काही ते चटरपटर खायला लागतंच, काहीही असून दे. तर बघूया आता इथं काय काय खरेदी करतात. आणि चला आता थोडा सर्वांनी नाश्ता वगैरे घेतला, बाकीच्यांनी नाश्ता केला, आम्ही ज्यूस वगैरे घेतला, थोडं लस्सी वगैरे पिलो आणि त्याच्यानंतर परत आपला प्रवास सुरू झाला होता. आणि पुण्यापर्यंतचा प्रवास आपला 4-4.5 तासाचा होता. थोडंसं ट्रॅफिक वगैरे आहे, कारण रस्त्याचं बांधकाम सुरू आहे ना, त्यामुळे थोडं रस्त्याला ट्रॅफिक वगैरे होतेच. चला तर काही नाही, आता आपला प्रवास सुरू झाला आहे, करा ब्लॉग कंटिन्यू.
दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी ना आम्हाला घरी यायला 6 वाजले होते. त्याच्यानंतर मी काहीच व्हिडिओ बनवला नाही. आल्यानंतर चहा वगैरे घेतला, थोडा आराम केला, संध्याकाळी जेवण झालं आणि मस्त आराम केला, कारण दिवसभर आराम करायलाच भेटलं नव्हतं, खूप थकायला झालं. त्यामुळे रात्री पण लवकर आम्ही जेवण केलं आणि झोपून गेलो. आता इथं आम्हाला ना थोडं नेण्यासाठी भाजी चपाती वगैरे बनवत पण आहे आणि स्वयंपाक वगैरे पण बनवायचं माझी तयारी सुरू होती. तर चला आता थोडाफार स्वयंपाक बनवते, त्याच्यानंतर बोलते. आणि इथं बघा अर्णव, कृणाल आणि माझ्या जाऊबाईंची मुलगी आहे ना, छोटी आहे, त्या तिघांनी किती पसारा केला आहे. सगळेजण इथं खेळत होते, सगळीकडे खेळणी वगैरे आणि मस्त इथं चाललं आहे त्यांचं. कुणाला TV बघायची आहे तर कुणाला खेळायचं होतं, पाणी वगैरे, सर्वांची खूप अशी मस्ती चालू आहे. तर माझा इथं एका साईडला स्वयंपाक पण चालू होता. जेवण आम्हाला ह्यावेळेस जास्त काही घेऊन जायचं नव्हतं, कारण आपल्याला सगळं जेवण आहे ना ते ट्रेनमध्येच मिळणार होतं. कारण जेव्हा आपण तिकीट केलं ना तेव्हा जेवण वगैरे घ्यायचं ते सगळे पैसे पेड केले होते. त्यामुळे फौजी बोलले ह्यावेळेस जास्त काही जेवण घ्यायला नको, थोडीफार चपातीच घे, कारण जेवणामध्ये चपात्या आहेत ना तेवढ्या चांगल्या भेटत नाहीत, तर आपल्याजवळ चपात्या असल्या तर छानच. तर इथं मी तरी पण गवारीची भाजी आणि चपाती असं नेणार होते. थोडंफार म्हटलं घेऊनच जाऊया, कारण आपल्यासोबत मुलं वगैरे असतात ना, तर जेवण आपल्यासोबत असलेलं चांगलं. आता आमचं जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं आणि आमची निघायची तयारी सुरू झाली. चला तर आता जाऊया. इथं पुण्यामध्ये आल्यानंतर मी जास्त काही व्हिडिओ बनवलाच नाही, कारण जास्त वेळ नव्हतोच आम्ही. आल्यानंतर मी थोडा आराम केला. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी आवरायची तयारी, सगळे जायचं आपल्याला त्यामुळं, आणि परत आपला प्रवास सुरू झाला होता. आता आम्हाला आमच्या म्हणजे दिरांच्या घरापासून रेल्वे स्टेशनपर्यंत जायचं होतं, तरी पण अर्धा तास गेलाच. तर चला तर करा ब्लॉग कंटिन्यू, आपण जाऊया ट्रेनमध्ये बसूया आणि त्याच्यानंतर सांगतेच मी आता आपलं पोस्टिंग कुठं आलं आहे आणि आम्ही कुठं चाललो आहे. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. थोड्याच वेळ आम्ही प्रवास केला आणि फायनली आपण ट्रेनच्या इथं पोचलो. ऑलरेडी ट्रेन आपली लागलीच होती, आम्हाला 5-10 मिनटं लेटच झाला, कारण कसं पुण्यामध्ये ट्रॅफिक वगैरे जास्त आहे ना, त्यामुळे लेट होतो आहे. आणि ही ट्रेन आहे दुरंतो. आपलं पोस्टिंग बंगालमध्ये आलं आहे, पश्चिम बंगालमध्ये, आणि आम्हाला पुणे टू दुरंतो ह्या ट्रेननं प्रवास करायचा होता. फायनली मी आज रिव्ह्यू केला आहे की आपलं पोस्टिंग कुठं आलं. या दिवसाची खूप सगळेजण वाट बघत होते. तर आपलं पोस्टिंग पश्चिम बंगालमध्ये आलं आहे. दुरंतो गाडीतून आपण आता प्रवास करत आहे आणि ही ट्रेन दुपारी 3 वाजता होती. दुसऱ्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 11-12पर्यंत पोहोचवणार आहे आपल्या म्हणजे ठिकाणी दुरंतोमध्ये. तिथून नंतरचा प्रवास मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन कसा आहे किंवा काय काय आणि किती अवघड होता का किती सोपा होता या सगळ्या गोष्टी. चला तर आम्ही सामान वगैरे ठेवलं, 5च मिनटं ट्रेन थांबली होती आणि लगेच आपला पुढचा प्रवास सुरू झाला. आणि आता ह्याच्यानंतरचे पण व्हिडिओ खूप छान छान येणार आहे, तर नवीन असं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.